evm नेणाऱ्या वाहनावर दगडफेक झाली आहे. ईव्हीएमच्या वाहनावरती दगडफेक झाल्यानंतर त्या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण होतं. काँग्रेस कार्यकर्त्यांकडून ही दगडफेक झाल्याची माहिती मिळतीये. मध्य नागपुरातील ही सगळी घटना आहे. पोलिसांचा इथं चोख बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. काल संध्याकाळची ही दृश्य आपण बघत आहोत. evm नेणाऱ्या वाहनावरतीच दगडफेक करण्यात आली आहे. ईव्हीएमच्या वाहनावर दगडफेक झाली आणि त्यानंतर इथं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर काँग्रेस कार्यकर्त्यांकडून ही दगडफेक झाल्याची माहिती देखील दिली जाते. काँग्रेस कार्यकर्त्यांकडून दगडफेक झाल्याचा यावेळेस आरोप केला जातो. आपण पाहतो evm नेत असलेलं हे वाहन आणि याच वाहनावर दगडफेक झाली आहे. पोलिसांकडून इथं काही काळ तणावाचं वातावरण होतं, ते निवळण्याचा प्रयत्न देखील झाला. पोलिसांकडून इथं मध्यस्थी करण्यात आल्यानं सध्या आपण पाहतोय तिथं शांततापूर्ण वातावरण आहे. मध्य नागपुरातील ही सगळी घटना evm नेणाऱ्या वाहनावरती दगडफेक झाली आहे. ईव्हीएमच्या वाहनावर दगडफेक झाल्यानं काही काळ या ठिकाणी तणाव होता. राज्यात अनेक ठिकाणी अशा घटना झाल्याच्या आपण पाहिल्या आहेत. काँग्रेस कार्यकर्त्यांकडून मात्र नागपुरातील घटनेमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांवरच आरोप केला जातोय. काँग्रेस कार्यकर्त्यांनीच दगडफेक केल्याचं यावेळेस सांगितलंही जात आहे. मध्य नागपुरातील ही सगळी घटना evm नेणाऱ्या वाहनावर दगडफेक झाली आहे. मोठ्या संख्येने इथं कार्यकर्ते देखील एकवटले होते आणि त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी केल्यानं इकडचं वातावरण हे निवळलंय. ईव्हीएमच्या वाहनावर ही दगडफेक झाली. आपण ही दृश्य पाहतो. ईव्हीएमचं वाहन इथून याच गाडीमधून घेऊन जात असताना यावेळेस दगडफेक झाली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपण थेट नागपूरमध्ये जाऊयात. आमचे प्रतिनिधी संजय तिवारी आहेत आपल्यासोबत. संजय, मध्य नागपुरात काल जो प्रकार घडलाय नेमकं काय कारण समजू शकलंय का आणि पोलिसांकडून कशी कार्यवाही केली जाते?
प्रज्ञा, हा पूर्ण प्रकार गैरसमजूत गैरसमजुतीतून घडलेला आहे आणि गैरसमजूत जर झाली तर अतिउत्साही कार्यकर्ते कोणत्या थरावर जाऊ शकतात याचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणता येईल.
हम्म हम्म
काल सायंकाळी म्हणजे मतदान झाल्यानंतर काल सायंकाळी गर्दी होती ठिकठिकाणी चौकामध्ये, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आपसात बोलत होते.
हम्म
मध्य नागपुरातील किल्ला परिसरातील ते जे मतदान केंद्र आहे तिथे त्या मतदान केंद्रातून जेव्हा ती गाडी बाहेर निघाली तेव्हा लोकांना असं वाटलं की याच्यामध्ये evm आहेत, कुठेतरी घोटाळा होतोय आणि त्यांनी थेट कुठेही विचारता न विचारता किंवा पोलिसांना फोन न करता सरळ त्या गाडीवरती हल्ला चढवला आणि त्या हल्ल्यामुळे हा सगळा प्रकार घडला.
हम्म हम्म हम्म
त्यांनी त्यांना जाऊ दिलं नाही. त्या ते जे अधिकारी कर्मचारी होते त्यांच्यावर सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि गाडीची बऱ्यापैकी मोडतोड झाली.
हम्म
पण वस्तुस्थिती ही होती की त्या गाडीमध्ये अतिरिक्त evm होते आणि ते अतिरिक्त evm घेऊन जाण्यात येत होते.
हम्म
पण त्या ऐकून घेण्याच्या मनस्थितीत कार्यकर्ते नव्हते. त्यावेळेस काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आले आणि हा सगळा प्रकार घडला.
निश्चितच त्यामुळे आता नेमकं अजून पुढे पोलिसांकडून काय खबरदारी घेतली जाते या संदर्भातले सगळे अपडेट संजय तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.